अधिकाऱ्यांच्यामुळे शहर भकास झाले. आज त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. कोल्हापूर महानगरपालिका म्हटलं तर पहिल्यांदा द्वारकानाथ कपूर यांचं नाव घेतलं जायचं आणि त्यावेळेला जी काही सुधारणा झाल्या त्या आज तागायत व्हायला तयार नाही. छोटे छोटे प्रश्न गंभीर बनत चाललेले आहेत. ट्रॅफिक असेल, पाणी पुरवठा असेल, घरफाळा विषय असेल, अनेक विषय. प्रोजेक्ट्सकडे कुणाचं लक्ष नाही. जेव्हा आम्ही निधी आणत असतो त्या निधीकडे कुणाचं लक्ष नाही. काही ना काही कारणामुळं वर्क ऑर्डर दिल्या जात नाही. या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन शेवटी लोकप्रतिनिधींची पण जबाबदारी आहे की अधिकाऱ्यांना देखील त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देणं. यासाठी मी आज सन्माननीय प्रशासक, महापालिका आयुक्त, प्रशासक यांच्याबरोबर बैठक घेतली आणि आम्ही दोघांनी हे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत हे पुढच्या काळामध्ये तातडीनं सुटावे. हा जो काही लोकांना त्रास होतोय, पर्यटकांना जो काही त्रास होतोय, हा पुढच्या काळामध्ये व्हायला नाही पाहिजे, यासाठी प्रामाणिक प्रयत्न आज केलेला आहे आणि मला खात्री आहे की पुढच्या 2-3 महिन्यामध्ये याचे रिझल्ट आपल्याला मिळायला सुरुवात होईल.